नमस्कार आहे या रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे ते चला आज आपण बनवतोय वड्या तर कोथिंबीरच्या नाही पालकच्या नाही तर आज आपण बनवतोय फ्लॉवरच्या पानाच्या वड्या तर खूप छान आणि सुंदर होत्या आणि करायलाही सोप्या आहे तर चला त्याच्यासाठी काय साहित्य घ्यायचं आणि कशा पद्धतीने करायच्या ते बघूया डेवला सुरुवात करूया चला तिथं सर्व तयारी करून घेतली आपण वड्या बनवायच्या आपल्याला तर मस्त अशा कुरकुरीत वड्या बनवायच्या त्याच्यासाठी आपण इथं घेतले फ्लावरचे पानं स्वच्छ धुवून आणि जाडसर असा देठ कट करून घेतला आणि निथाळून घेतले इथं थोडीशी आपण कोथंबीर घेतली मीठ लसूण आणि हिरव्या मिरचीचा ठेचा करून घेतला आपण इथे तांदळाचं पीठ इथं बेसन पीठ धना पावडर हळद पावडर जिरे आणि थोडंसं लाल तिखट चला तर लगेचच हे पानं घेतले हे आपण कट करून घेणार आहे तर हे स्वच्छ धुवून पुसून काढले मी आणि छानपैकी इथं पण कट करून घेतले आता तर बघू शकता जेवढे होईन जेवढे बारीक कट करून घ्यायचे तर मस्त असे कट झाले तर बघू शकता तर कोथंबीरसुद्धा आपण कट करून घेतली ता को तर कोथंबीर आणि आपण इथं फ्लावरचे पानं घेतले ते दोन्ही पण मिक्स करून घ्यायचे जेणेकरून आता छानपैकी आपल्याला मळून घ्यायचं आहे तर साधारण छोटी वाटे आपण इथं पीठ घेतलं आणि त्याच्या अर्धी वाटी आपण इथं तांदळाचं पीठ घेतलं तर तांदळाच्या पिठाने छानपैकी कुरकुरीत वडीव होती आपल्याला म्हणून आपण तांदळाचं पीठ घेतलं तुम्ही एक पिठाचे सुद्धा करू शकता किंवा तांदळाचं पीठ नसलं तर ज्वारीचं पीठ दोन तीन चमचे घातलं तरी पण छान अशी वडी होती तर बघू शकता इथं कोथंबीर आणि इथं आपण फ्लवरचं पानं घालून घेतले लगेचच आपण बाकीचंसुद्धा साहित्य घालून घ्यायचं तर फ्लावरच्या पाण्याचं थोडंसं उग्र उग्र असतं तर थोडीशी तिखट बनवायची तर बघू शकता तर लाल तिखट मी दोन तीन चमचे इथं ठेचा घालून घेतला चवीनुसार मीठसुद्धा घालून घेतलं थोडीशी हळद आणि लाल तिखटसुद्धा घातल्या थोडंसं धन्ना पावडर घालून घेतली जिरे तुम्ही ववासुद्धा घालू शकता इथं आणि छानपैकी त्या मिक्स करून घ्यायचं ह्या पद्धतीने आधी को कोरडे साहित्य पूर्ण मिक्स करून घ्यायचे जेणेकरून आपली पानं जे कट करून घेतले ते पानं आणि दोन्ही पिठं छानपैकी मिक्स करून घ्यायचे किंवा मीठ आपण ठेचा घालून घेतला तो ठेचा छानपैकी हाताने मिक्स करून घ्यायचं कोरडे साहित्य मिक्स करून घ्यायचे आणि नंतर आपण थोडं थोडं पाणी घालून याचं छानपैकी असं थोडंसं सैलसर बेटर करून घेणार आहे तर पालकसारखं कोथंबीरसारखं ही भाजी अशी वलसर नसते थोडीशी कडक असते तर आपल्याला पूर्णपणे पाण्याचाच ऑप्शन असतो मारण्यासाठी तर बघू शकता तर आपण पालक वगैरे जर भिजवली तर थोडंसं पाणी टाकलं तरी त्याला पाणी सुटतं तसं ह्या पा पानांना पाणी सुटत नाही तर बघू शकता तर छानपैकी थोडं थोडं पाणी घालून मस्त असं बॅटर करून घ्यायचं जास्तही घट्ट करायचं नाही जेणेकरून सैल आपल्याला मळून घ्यायचं आहे तर बघू शकता छानपैकी थोडं थोडं पाणी घालून मस्त आपण आता सैल सर आपण मळवून घेतलं तर बघू शकता ह्या पद्धतीने आणि लगेचच आपण इथं ढोकळ्याच्या ताटाला आपण इथं तेलसुद्धा लावून घेतलं आणि अजून थोडंसं मी पाण्याचा हात लावून आणि छान असं गोल याचा उंडा करून घेणार आहे तर तुम्हाला कळतच असेल तर जास्त सैल नाही आहे ह्या पद्धतीने आपल्याला थापता आलं पाहिजे तो सुद्धा तर तुम्ही ताटासुद्धा करू शकता तेल लावून घ्यायचं आणि ताटावर ह्या पद्धतीने थापून घ्यायचं तर बघू शकता इथं ढोकळ्याचं भांडं आहे तर मी त्या ढोकळ्याच्या भांड्यामध्ये तेल लावून आणि ह्या पद्धतीने छानपैकी इथं एकसारखं आपण आता थापून घ्यायचं आपन सारक ताटा ता ता चान पना एतो। तर छान या पद्धतीने हाताने आपण सारखं करून घेतलं मस्त असं आपण ताटात थापून घेतलं लगेचच आपण इथं तीळसुद्धा घालून घेणार आहे दिसायलासुद्धा छान दिसतं आणि कुरकुरीतपणासुद्धा येतो नसेल तर काही हरकत नाही पण असेल तर नक्की टाका तर बघू शकता ह्या पद्धतीने छानपैकी इथं आपलं आता पूर्णपणे सेट झालं आणि लगेचच आपण इथं साईडला पाणीसुद्धा उकळत ठेवलं तर आपण कढईत करणार आहे तर मी तर छोटीशी रिंग ठेवली आणि एक ते दीड ग्लास पाणी घालून घेतलं छानपैकी पाणी उकळलं आहे त्याच्यामध्ये दे आपण आता हे ठेवून द्यायचं आणि छान असं घट्ट झाकण याच्यावर झाकून ठेवायचं आणि दहा ते पंधरा मिनटं मस्त वाफून घेतले आपण आणि बघू शकता की ते छान असा कलर आलाय आणि आपल्या वड्यांचं सारण प मस्तपैकी इथं वाफल्या गेलं तर बघू शकता ह्या पद्धतीने चमच्याच्या सायाने चाकूच्या सायाने असं करून बघायचं तर अजिबात चिटकत नाही तर मस्त सारण रेडी झालं आहे थोडंसं कोमट झालं का लगेच चाकूच्या सायाने आपण इथं हव्या आकाराच्या तशा वड्या करून घ्यायच्या तुम्हाला आवडीनुसार तुम्ही करू शकता तर ह्याच पद्धतीने आपण सर्व वड्या आता करून घेतल्या तर बघू शकता तर साहाय्याने ह्या पद्धतीने आपण एक एक करून वडी काढून घ्यायची तर सगळ्या वड्या ह्या साहाय्याने आपण काढून घेऊ तोपर्यंत मी साईडला तेलसुद्धा गरम करायला ठेवलं आहे आणि मस्त आलगत आपल्या वड्या निघात्या तर बघू शकता तेलाचा हात आपण लावून घेतल्या आणि मस्त आगळ्या वेगळ्या आपल्या वड्या आता रेडी झाल्या तेलसुद्धा गरम झालं लगेच आपण तळून घेणार आहे तर मी इथं तो तळून घेणार आहे तुम्ही तव्यावर थोडंसं तेल घेऊन आणि भाजून सुद्धा घेऊ शकता तर तेल छानपैकी गरम करून घेतला आणि पुन्हा परत थोडासा गॅस कमी करून घ्यायचा जेणेकरून आजपर्यंत छानपैकी अशा आपल्या वड्या भाजल्या गेल्या पाहिजे किंवा तळल्या गेल्या पाहिजे मस्त कुरकुरीत वड्या करायच्या आपल्याला तर त्याच्यासाठी गॅस थोडासा कमी करायचा तर बघू शकता छानपैकी याला सोनेरी कलर आला आणि मस्त अशा आता बघू शकता सुद्धा कमी झाल्या म्हणजेच आपल्या वड्या आता रेडी झाल्या आणि कलर बघा किती सुंदर आलाय आणि कलरवरून कळत असं किती अशा कुरकुरीत झाल्या तर आपण तांदळाचं पीठ याच्यासाठीच टाकलं मस्त अशा कुरकुरीत होत्या चला तर डिशमध्ये काढून घेऊ आपण आणि मस्त अशा कुरकुरीत आपल्या आता फ्लावरच्या पानाच्या वड्या तर विश्वाससुद्धा बसणार नाही तर ह्या पद्धतीच्या वड्या तयार झाल्या तर बघू शकता किती कलर मस्त आला आणि दुसरी बॅच आपण ह्याच पद्धतीने तयार करून घेणार आहे तर मस्त दुसरी बॅश आपली तयार झाली तर जेणेकरून आपण जेव्हा बाजारामधून फ्लावर आणतो तर त्याला पानं वगैरे काही नसत्या ते काढून टाकत्या किंवा खराब होत्या पोत्यात भरतानी तर मला इथं ता ताजी फ्लावर आली होती गावाकडून त्याच्यामुळं ते एकदम स्वच्छ होती तर खूप छान असे पानं होते त्याच्यावाले त्याच्यामुळं मी छानपैकी इथं तुम्हाला वड्या बनवून दाखवल्या त्याच्या मस्त आणि खूप छान झाल्या भाजी सुद्धा भाजी सुद्धा बर -बर तर भाजीसुद्धा बनवली मी तर भाजीचा सुद्धा लवकरच छेडो मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे तर सर्व वड्या आपल्या आता तळून झाल्या तर बघू शकत्या तर खूप सुंदर आणि कुरकुरीत झाल्या तर बघू शकता तुम्ही ह्या दह्याबरोबर किंवा सॉसबरोबर बरोबर किंवा अशाही सुद्धा खाऊ शकता खूप सुंदर लागत्या तुम्हालासुद्धा असे फ्रेश पानं जर भेटले तर तुम्ही सुद्धा नक्की करून बघा जेणेकरून गावातून आपल्याला भाजी येते त्यावेळेस फ्रेश असते एकदम शेतीतली तर पोत्यात वगैरे काही भरलेली नसते तर मस्त अशी आपली आता वड्या तयार झाल्या तर नक्की बनवून बघा लाईक करा शेअर करा